महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 20 मार्च कालावधीत 20 ते 30% डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा 5% डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर 4, पडतानी कॉम्प्लेक्स, DM मुळेजवळ, संगमनेर. 9730703554.
मला मगाशी पत्रकारांनी विचारलं की डॉक्टर सुजय यांना उमेदवारी मिळाली, तुमची प्रतिक्रिया काय आहे? समोर कोण उभं राहणार तर मी फार विचार करत नाही. तर मागच्या 5 वर्षापूर्वी त्यांचा प्रयोग झालेला आहे. आपल्या राज्यातली जाणता राजा तुम्हाला माहिती आहे कोण आहे, तरी मागच्या 5 वर्षामध्ये आपला प्रयोग करून पाहिलं. त्यावेळी आमच्या घरातला एक आमचे थोरले बंधू त्यांना आमच्या विरोधात उभं केलं, भाषण करायला लावलं. लोकांचे घर फोडायचं त्यांचा धंदा आयुष्यभर. आज स्वतःचं घर फुटलं हे आता पण केव्हा तरी परमेश्वराच्या दारामध्ये हे फेडावं लागतं मग. आणि मला वाटतं, मला पत्रकारांनी विचारलं की मग डॉक्टर सुजय ची उमेदवारी जाहीर झाली, तुम्हाला काय वाटतं? असं की डॉक्टर सुजयची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षाची उमेदवारी आहे आणि सगळ्यात महत्वाची ती विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या आशीर्वादाने मिळालेली उमेदवारी आहे. आम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. लोक आम्हाला विखे पाटलांना पण मतदान करत नाही. मतदान कोणाला करणार आहे? मोदी साहेबांना करणार आहे, अमित भाई शहांना करणार आहे, JP नड्डांना करणार आहे. आपल्या जे राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर मतदान करणार आहे. पण ज्या पक्षाला नेतृत्व विश्वनेत्याचं आहे, मला वाटतं त्या निवडणुकीमध्ये आपण चिंता करण्याचं कारण नाही. तो आशीर्वाद आणि तुमच्या जनता जनार्दनाचा आशीर्वाद मला वाटतं पुन्हा एकदा डॉक्टर सुजय पाठीमागे किंवा भारतीय जनता पक्ष जो उमेदवार उभा राहील, आज शिर्डीमध्ये कोण उभा राहतं माहित नाही, परंतु जे जे उमेदवार उभे राहतील आमच्या युतीचे, त्या सगळ्या युतीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहाल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.